समाज उद्धारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती प्रकाश बापूजी हौसिंग सोसायटी, लष्कर येथे उत्साहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य परिवहन महामंडळाचे सेवानिवृत्त मुख्य अधिकारी इरण्णा वन्यालोलू हे होते. प्रस्तावना डॉक्टर योगेश पल्लोलू यांनी केली, तर सूत्रसंचालन व्यंकटेश चन्नेपागुल यांनी केले. यावेळी प्राध्यापक नरसिंग आसादे, अंजन मिसालोलू, डॉक्टर प्रसाद कुमार, दिनेश म्हेत्रे, नागेश म्हेत्रे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे संयोजक मल्लिकार्जुन पिलगेरी यांनी मान्यवरांचे आभार मानले. उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प व पेन देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचा शेवट मुलांना खाऊ वाटप करून करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्लेश श्रावणकर, सुनील बोलेद्दुल, शंकर म्हेत्रे, शिवा म्हेत्रे, संजय काटमे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.